नमस्कार, मी प्रभाकर लोंढे, Khadtar Prawas वर्तमानपत्राचा तथा Khadtar Prawas YouTube चॅनलचा मुख्य संपादक. आज आपण धाराशिव शहरामध्ये बाळासाहेब ठाकरे नगरमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी बापू साळुंखे, शहर संघटक उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेचे, यांच्या घरी आपण आलेलो आहोत. इथे येण्याचं कारण असं की बापू साळुंखे यांना तेवीस पाच दोन हजार पंचवीस रोजी आमच्या गटामध्ये प्रवेश कर, अन्यथा तुला जगू देणार नाही अशा पद्धतीच्या धमक्या देऊन मारहाण करण्यात आली. या मारहाणीमध्ये त्यांचा पाय फ्रॅक्चर झालेला आहे आणि आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया की नेमकं प्रकार झालाय कसा आणि कशामुळे झालाय, आपण विचारूया. आपल्यासोबत आहेत बापू साळुंखे साहेब. बापू, कसा प्रकार घडलाय नेमकं, काय काय?
आता ही घटना होऊन पंधरा दिवस झाले.
हं.
या पंधरा दिवसामध्ये कमीत कमी पंधरा तरी गरीब कुटुंबाचं काम माझ्या हातून चांगलं झालं असतं.
बर.
हेच होऊ नये आणि माझं असलेलं काम डामवाल्याला बघवत नाही.
होय.
इलेक्शन आले, निवडणुका आल्या, व्यसन कुठलंही नाही, कशात सापडत नाही, म्हणून शारीरिक इजा करून जायबंद करायचा प्रयत्न आहे.
हं.
शारीरिक इजेने जायबंद झालं तरी मनाने जायबंद झालेलं नाही.
Correct correct correct.
तीच उमेद आहे, तीच ताकद आहे.
हं.
एक पंधरा दिवस महिनाभर विश्रांती घ्यावी लागेल, पण तिथून पुढे जे काम चालू होणार आहे ते अजून पण आम्ही चालू ठेवणार आहे.
हं. कोण ही विरोधक कोण आहेत की ज्यांनी तुम्हाला आमच्या गटामध्ये ये, कोणता गट होता ते काय नेमकं?
हे जे राजकीय कुरघोडी करण्याचा प्रयत्न आहे त्यांचे नावं घेऊन त्यांना काय आम्हाला मोठं करायचं नाही.
बर बर.
पण माझं एक काम असेल तर तुम्ही दोन कामं करा, तुम्ही सत्तेत आहेत.
होय.
माझी एक ईदभर रेष असेल तुम्ही हातभर ओढा, माझं खोडायचा प्रयत्न करू नका.
होय.
हे माझं स्पष्ट सांगणं आहे. मी आत्ताच नाही तर यापूर्वी सुद्धा ते सन्माननीय पक्षात जिल्हा प्रमुख होते त्यावेळेस सुद्धा त्यांनी असंच माझ्यावर अन्याय केला होता. आताही तसाच चालू आहे प्रकार. सगळ्या गावाला, जिल्ह्याला माहिती आहे की कोण कसं कोणाचा बळी घेतंय, कोण कसं कोणाचं लुटतंय, कोण कसं कोणाला काय करतंय, कोण कसं कोणाच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या मारतंय. जेवढे राजकीय नेते आहेत सगळ्यांना माहिती आहे ह्या माणसाचं नाव काढलं की त्याच्याविषयी प्रतिमा काय आहे.
बर.
त्यामुळं त्याच्यावर जास्त बोलणं उचित नाही. माझा फोकस, माझा प्रभाग, माझी जनता आणि माझं काम मी ह्याच्यावर ठेवलेलं आहे. झाले लिगामेंट तुटल्यात, ऑपरेशन चांगलं झाले, पंधरा ते महिनाभर डॉक्टरने विश्रांतीचा सल्ला दिला आहे, तेवढ्या वेळेमध्ये कव्हर झाल्यानंतर मी माझं अजून काम चालू करणार आहे.
बापू, कोणत्या पक्षाची माणसं होती?
हे शिंदे गटातले कार्यकर्ते सगळे नेते.
शिंदे गटातले आहेत.
होय, तसा एफ I R झालेला आहे.
आणि शिंदे गटातल्या या कार्यकर्त्याचा आश्रयदाता कोण आहे? कोण आहे पाठीराखा सांगताय ना?
नाही, ते मी याच्यापूर्वी पण सांगितलेलं आहे.
हां, मग हे या चॅनल पण सांग.
नाव घेऊन नाव घेऊन त्याला कशाला मोठं करायचं आहे?
नाही नाही तरी सांग.
त्यांच्या मरणाने ती मरणार आहेत, त्यांचं कर्म आहे, त्यांना एक दिवशी सुट्टी देणार नाही हे निश्चित मला माहिती आहे. कारण देवा माणसाच्या काठीचा आवाज होतो, देवाच्या काठीचा आवाज होत नाही.
नाही अगोदरची चॅ नाही नाही माझं काय म्हणणं आहे, अगोदर चॅनलला सांगितलंय तरी
सांगितलं की ते आता अजून एकदा तुम्हाला सांगायचंच असलं तर सांगतो की ती सुधीर पाटील आहेत.
सांग. सुधीर पाटील तसं म्हणलं तर बघा, सुधीर पाटलांनी सर्वसामान्य गोरगरीब जनतेला आधार देणं गरजेचं आहे आणि आडवाआडवी करून किंवा एखाद्याचं काम हाणून पाडून कार्यकर्ता पुढं जात नसतंय, हे सुधीर अण्णांनी खरं म्हणलं तर ओळखणं गरजेचं आहे.
होय होय.
कारण कार्यकर्त्याला आधार देणारे सुधीर अण्णा असं म्हणून ओळखलं जात होतं.
हम्म
आज काय परिस्थिती आहे, काय म्हणाल तुम्ही या बाबतीमध्ये?
नाही, आता मी त्यांच्यासोबत काम केलंय, मला त्यांचा स्वभाव माहिती आहे, त्याच्यामुळे त्याच्यावर जास्त टिप्पणी योग्य नाही. आज माझ्या पक्षाचे आमदार साहेब असतील, खासदार साहेब असतील, <clears throat> वरिष्ठ पक्षातले नेते सगळे असतील, या सर्वांनी वेळोवेळी माझा सतत दवाखान्यात असताना घरी येऊन वारंवार विचारपूस करून तब्येतीची काळजी घ्या, तुम्ही तुमच्या कामाला लागा, या अशा गोष्टी राजकारणात होत असतात, त्यांच्याकडे लक्ष देऊ नका, निग्लिजेशन्स हा एक फार मोठा प्रकार आहे, त्या पद्धतीने तुम्ही ते शिका. तो माझ्याकडे नव्हता, तो आता ह्या गोष्टीमुळे मला शिकावा लागला आणि तुम्ही आत्मसात केला पण की त्या त्यांच्या ज्या गोष्टी असतात त्या त्या गोष्टीकडे निग्लिजेशन करायचं.
बर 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 बर. आता हे अण्णांना आश्रय देणं किंवा त्या कार्यकर्त्याला पाठिंबा देणं काय साध्य करायचं होतं? मग गरिबाच्या कार्यकर्त्याला अडवून काय साध्य करणार, काय वाटलं असेल त्यांना?
त्यांची राजकीय महत्वाकांक्षा, त्यांना लॉन्च कोणाला तर करायचं असेल, त्यांचा राजकीय वारसा,
ह्या वार्डात काय लक्ष घालायची गरज आहे?
ते नाही मला गणित अजून उलगडलं, पण
हा काय वैयक्तिक बापू, काय वैयक्तिक दुश्मनी वगैरे काय असं काय?
कुठेही झालं तरी नाही नाही काय नाही, त्यांचं काय माझं घर शेजारी नाही, माझं बांधायला बांध नाही, कुठल्या ह्याच्यात काही सुद्धा नाही, काहीही नाही.
आता हे दा सुधीर अण्णांनीच लावून दिलं असं पक्की गॅरंटी आहे का तुम्हाला?
हो, शंभर टक्के, हो शंभर टक्के आहे.
बिलकुल. बर बरं, ती संबंधित पोरं जे आले तुम्हाला त्यांचं काही घेणं देणं नसताना अचानक तुम्हाला अडवलं.
हम्म काय नाही काय नाही, आपलं त्यांचे काही संबंध नाही, वरुड्याचे आहेत त्यांचा आपला काही संबंध नाही, किंवा इतर जे आहेत त्यांचा बी आमचे जरी ते एक दोन गल्लीतले असले तर ते चांगले आहेत, म्हणजे त्यांचा असा कधी काही विषय नव्हता.
बर बर.
पण हे ज्यावेळेस इकडं अण्णांनी इंटरफेअर चालू केला त्यावेळेस त्यांच्याकडून येणारी रसद असेल किंवा त्यांच्याकडून मिळणारी ताकद असेल, त्यांच्याकडून मिळणारं पाठबळ असेल, कोणी बी साहेब.
बरं, मारहाण झाल्यावर त्यांच्यावर गुन्हे नोंद झाल्यावर पुन्हा काही संपर्क साधला का त्या कार्यकर्त्यांनी की आमच्याकडून चुकलंय किंवा आमचं असं आहे?
नाही नाही असं काही नाही.
हां.
कारण मी दोन तीन दिवसापूर्वी डिस्चार्ज घेऊन आलो आहे आणि दवाखान्यात वगैरे कुठं असताना दोन तीन दिवस फक्त फोन होते, पुन्हा माझ्याकडे फोन नव्हता, मोबाईल नव्हता, कारण डॉक्टरांनी विश्रांतीचा सल्ला दिल्यामुळं मी पण थोडं टाळत होतो.
बर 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 बर. आता कैलासजी पाटील साहेब प्रमुख आले, तुमच्या आजारापासून म्हणजे हे घटना झाली तेव्हापासून तुमच्या पाठीशी खंबीर उभा आहेत कैलासदादा पाटील, आणि आज पण तुम्हाला येऊन भेटले, काय म्हणाले तुम्हाला?
होय, आहेत. होय, रात्री एक ते दीड तास होते बसलेले.
बर.
बसून त्यांनी आपलं सगळ्या गोष्टीचं सगळ्या म्हणजे बाबीवर चर्चा झाली सविस्तर सगळं.
हां.
काय गोष्टी माझ्याकडून बी चुकत असतील त्याची बी त्यांनी जाणीव करून दिली.
बर बर
आणि नेता हा खरा तसाच असतो की तुमचं जिथं चुकतंय तिथं पण ते सांगणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. ते कैलासदादाकडे एक क्वालिटी आहे की आपल्या कार्यकर्त्याने सावध राहून आपली रेष कशी मोठी करायची आहे, दुसऱ्याच्या रेष खोड खोडण्यापेक्षा आपली रेष पुढे गेली पाहिजे, असा माझा कार्यकर्ता पुढे जावा ही भावना कैलासदादांची आहे.
तेच सांगितलं. होय. हम्म. हम्म. होय. हां हां. नाही नाही, त्यांचं म्हणणं असं आहे की त्यांचा कार्यकर्ता स्टँड असेल तर ते नेते स्टँड असतील.
खरं आहे.
कार्यकर्ते जर उद्याच्याला लढाईच्या दिवशी जर ढाल तलवार घेऊन पळून गेले तर एकटे हे काय करणार?
आणि मी दोन तीन वेळेस आजमावलं त्यांच्या ऑफिसला जाऊन सुद्धा, ते असे कुटाणेखोर जर आपले कार्यकर्ते असते तर त्याला तिथं लगेच दाबतात, आणि त्यांचं जर नाही चुकलं तर त्यांच्या पाठीशी खंबीरपणाने, जसं आज तुमच्या पाठीमागे खंबीरपणाने उभा आहे.
हम्म. हो, शंभर टक्के. होय, आहेत आहेत.
आज काय सल्ला दिला त्यांनी?
त्यांनी जे माझा सोशल मीडियाचा वापर होता तो वापर कमी करावा,
खरं आहे, म्हणजे जशाच तसं उत्तर देत बसून आहे.
बसू नका, हा त्यांनी मोलाचा सल्ला दिलाय, तो मी पाळलाय, पाळणार आहे.
आज तुमच्या भागामध्ये फारच तुमची स्तुती होते आणि शहरातून सुद्धा तुम्हाला प्रतिसाद चांगला मिळते की बाबा शाहूनगरमध्ये, बाळासाहेब ठाकरे नगरमध्ये तुमचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं काम आहे. आता गल्लीतल्या लोकांचं काय मत आलं बरं ही घटना घडली?
साहेब, आता सांगायचं तर हा भाग आमचा पूर्ण सुशिक्षित आहे.
हां,
गव्हर्नमेंट सर्वंट ऐंशी ते नव्वद टक्के लोक आहेत.
बर.
ह्या भागामध्ये राहणारे जे सगळे लोक आहेत त्या लोकांनी सुप्त पद्धतीने म्हणजे कोणाचाही नजरेस न येता काय न करता आपलं येऊन त्यांनी पाठिंबा देऊन तुमच्या कब्जाची काळजी घ्या, हे राजकारण आहे, यातून हे तुमच्यावर हल्ला होणार आहे, तुम्हाला कुठल्याही प्रकारचं व्यसन नाही, मग हे व्यसनात कोणाला तरी अडकवायचा प्रयत्न करत असतात, ते तुम्ही सापडत नाहीत म्हणल्यावर ही शारीरिक इजा केली आहे, करू द्या, आम्ही तुमच्यासोबत आहे, काम करत राहा, असे पाठिंबा दिला आहे. त्याच्यामुळं अजून बळ भेटते थोडं.
बापू, हां, मला काय म्हणायचं आहे की तुम्हाला माझ्या पक्षात आलंच पाहिजे असं कोण म्हणालं?
ते निरोप त्यांचाच होता, अण्णाचाच होता.
अण्णा दादा. समोरासमोर चर्चा झाली होती का फोनद्वारे?
झाली होती झाली होती चर्चा झाली.
हां, तुम्ही नकार दिला.
पण ते आता नाही, मी जाणार ना, मला जायचं असतं तर त्यावेळेस फुटाफुटी झाली.
हां हां हां. काय म्हणणं आलं त्यांचं?
सन्माननीय त्यावेळेचे पालकमंत्री जे सावंत साहेब जे होते
त्यांचं म्हणणं काय आलं? हां हां.
त्यांच्याने माझे अतिशय घनिष्ठ संबंध, म्हणजे त्यांचा एकनिष्ठ कार्यकर्ता म्हणून त्यांनी माझ्याकडे माझे त्यांच्याकडे संबंध आहेत. एका घटनेमध्ये मी सुप्रीम कोर्टात केस दाखल केली होती.
अरे बापरे!
त्या घटनेच्या वकिलाचे दोन लाख पन्नास हजार रुपये फीस सावंत साहेबांनी त्यांच्या स्वतःच्या ह्याच्याहून पाठवले.
हां.
काय कारण आहे सांगा?
तुमच्या बाबतीमध्ये म्हणजे एवढे जवळचे सावंत साहेब तुमच्यावर प्रेम करणारे होते.
हो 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 शंभर टक्के.
हां.
आणि पण
तरी सुद्धा कैलास दादा सोबत आहेत तुम्ही.
नाही, आता पक्ष म्हणून आणि व्यक्ती म्हणून मी आतापर्यंत व्यक्ती म्हणून आतापर्यंत नाही नव्हते.
म्हणजे काय सावंत साहेब सावंत साहेब त्यावेळेस एकत्र होते का? हां. तरी सुद्धा तुमचे हां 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 हां.
हां, आम्ही त्यावेळेस एकत्र होतो, एका पक्षात होतो, बरोबर. हे पक्ष फुटाफुटीच्या न अगोदरची घटना आहे.
बरोबर.
त्यांना माझा स्वभाव माहीत होता की जे काय असेल ते तडकेफड बोलतंय, पोटात काय ठेवीत नाही आणि एकनिष्ठ आहे.
आणि एकनिष्ठ असते.
आणि मग त्यानंतर पक्ष फुटल्यानंतर सुद्धा त्यांनी ब बराच वेळा निरोप दिला, भेटा करा. मन जे असते ते मन साक्षी देत नाही साहेब.
बरं, आता तुम्ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा गट मी सोडणार नाही. संबंधित सुधीर अण्णा काय म्हणाले काय म्हणाले होते, कशामुळं?
नाही, त्यांचा निरोप जो होता तो मी सांगितलं आहे तुम्हाला ये म्हणून इकडं, मी नाही म्हणून निरोप दिला होता.
हां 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 हां. नाही म्हणल्यावर मग चिडले का?
मग नाही म्हणल्यावर मग परत हे काही जे शिकारी लोक असतात त्याच्यापूर्वी काय असे तसे सगळ्याला घेऊन त्यांच्यावर ते करणे इतपत ती मोठी नाहीत, बोलणे इतपत षडयंत्र आपण हा झालंय उद्या त्याला मी आता काही प्रत्युत्तर देणार नाही.
हां हां हां. म्हणजे षडयंत्र आखून हे प्रकार केला. बरं, तुमच्यासोबत काम करणाऱ्या एकनिष्ठ उबाठा गटातल्या कार्यकर्त्यांना तुम्ही काय सल्ला देणार? हे जे प्रकार असा तुमच्यासोबत घडलाय तर अजून दुसऱ्या कार्यकर्त्यासोबत घडणार नाही कशावरून, आणि तुम्ही आव्हान काय करणार आता अशा लोकांपासून?
नाही. आता ही माझ्यावर हल्ला झालाय, मी जायबंद होऊन बसलोय.
हां.
माझ्यासोबतच्यावर कोणा झालं तर मी स्वतः अंगावर घेईल की.
नाही नाही, पण आव्हान काय करणार आपल्या कार्यकर्त्याला असं होऊ नये? तुम्हाला झाले ठीक आहे, पण दुसऱ्या कार्यकर्त्याला असं होऊ नये म्हणून तुम्ही आव्हान काय करणार आपल्या कार्यकर्त्याला?
आम्ही सांगाल की तुम्ही थोडंसं संयम ठेवा, इलेक्शन आहे आता जवळ नजदीक आलेल्या जे निवडणूक आहेत त्या धर्तीवर आपल्याला डिस्टर्ब करण्यासाठी हे विषय सगळे करणारच आहेत.
हां हां.
आपण फिरू नये पळू नये म्हणून फक्त पायावरच मारले तरीसुद्धा लोकांना हे कळतंय, लोक हुशार आहेत, लोकांना सगळं कळतंय हे कशासाठी होतंय काय होतंय. आता सांगायची गरज नाही साहेब. दिल्लीमध्ये टाचणी पडली तरी सोशल मीडियामुळे तुमच्या तुमच्या ह्या चॅनल यूट्यूब असेल किंवा व्हॉट्सअप असेल, ह्या सोशल मीडियामुळे लगेच कळतंय आणि लोक त्याचं अनालिसिस करतात, लगेच अनालिसिस करतात की नेमकं ह्याचं काय असेल.
खरे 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 खरे. बरोबर. आता तुम्ही निवडणूक लढणार आहेत, येणारी निवडणूक.
हो होय.
बरं, आता तुमच्या जनतेला काय आव्हान करणार?
नाही, जनतेला खरं खोटं त्यांनी समजून जे माझ्यावर प्रेम करतात त्यांना विनंती आहे की मी असं तुमचं तुमचाच आहे आणि मी तुमचाच राहणार आहे.
खासदार साहेब आले होते?
खासदार साहेब बाहेरगावी दौऱ्यावर असल्यामुळे आले नाहीत, पण त्यांनी फोन करून मला तब्येतीची काळजी घेण्याबाबत सूचना दिल्या आणि जसा वेळ मिळेल तसे ते येऊन जातील.
बाकीच्या पक्षामधले कोण कोण कार्यकर्ते आणि तुमचे मित्रमंडळी कोण कोण आले होते असं काय?
हां, वरील आमचे संपर्क प्रमुख काटमोरे साहेब, त्यांनी दोन तीन वेळेस फोन केला, पोलीस स्टेशनला फोन केला आहे.
बर
परत संजय राऊत साहेबाचा फोन आला होता, सुषमाताईचा, होय सुषमाताईचा फोन आला होता.
बर संजय राऊत होय, बर
आणि हे मुंबईपर्यंत बातमी गेली की असा विषय आहे म्हणून.
बर
परंतु पक्ष म्हणून पक्ष माझ्या मागं आहे, पण आमदार साहेबाला एकशे चाळीस गावात लक्ष द्यायचं असते साहेब, खासदार साहेबाला अठराशे ते एकोणीसशे गावात लक्ष द्यायचं असते.
बर.
शहर म्हणून शहरातले जे पदाधिकारी असतात त्यांची भूमिका इथे योग्य म्हणजे न्यायाची पाहिजे होती,
उद्धव साहेबांपर्यंत गेली का बातमी? गेली असेल गेली असेल तर शंभर टक्के गर्दीतून सुद्धा फोन येण्याची शक्यता नाकारता येत नाही.
गेली असेल नाही, पण त्यांनी ऐका कसं आहे माहिती आहे का, मला ते अपेक्षित नाही, कारण माझ्यासाठी इथं आमदार साहेब, खासदार साहेब, संपर्क प्रमुख असतील, संजय राऊत यांचा फोन आला म्हणजे माझ्यासाठी फार मोठं आहे.
पी एचा वगैरे हां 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 बरं, हो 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 बरं
कारण मी अतिशय सामान्य कुटुंबातला माणूस आहे साहेब.
बरं.
माझे काय आमदार, खासदार, वडील, आई वडील किंवा राजकारणात कोणीच नव्हतं. अनावधानाने मी आलेलो राजकारणातले कार्यकर्ता आणि मी त्यात काम कामाचे माझे चिकाटी असेल, जिगर असेल, त्यामुळे मी करत राहतोय आणि करत राहणार.
तर हे आहेत बापू साळुंखे, उबाठा गटाचे शहर प्रमुख आहेत का?
शहर संघटना.
शहर संघटक आहेत आणि यांच्यावर हा प्राणघातक हल्ला झाला आहे की या कार्यकर्त्याला आपण अपंग केल्याशिवाय या वार्डामध्ये आपला शिरकाव होणार नाही असंच जणू त्यांना वाटलं नसावं का, असा हेतू घेऊन बापूंना अपंग करण्याचा प्रयत्न केला. पण ईश्वर त्याच्या पाठीमागं असतो, त्याला काहीही होत नाही असं म्हटलं जाते आणि ते खरं आहे. तर म्हणण्याचा उद्देश असा आहे की ज्यांनी कुणी हे प्रकार घडवले असेल, बापूंनी तर आरोप केलाय, ते आरोप खरा खोटा देव जाणे. ज्यावेळेस ते सत्तेमध्ये उतरेल आणि खरा गुन्हेगार कोण आहे हे ज्या दिवशी कळेल त्या दिवशी पब्लिक त्यांना स्वीकारायचे का नाकारायचे हे ठरवेल. तर असा प्रकार घडवणारे जे कोण असतील त्यांनी सदसद विवेक बुद्धीने आत्मपरीक्षण करावं की हेच जर हल्ले आपल्या घरच्या माणसावर इतराकडून झाले तर काय परिस्थिती होईल. तर आपण एक मोठा नेता म्हणून सर्वसामान्य कार्यकर्त्यावर लक्ष देणं, त्याला पुढं ढकलणं आणि प्रेमानं आपल्या बाजूला खेचणं हे करण्याऐवजी गुंडशाही झुंडशाही करून कार्यकर्ता आपल्यासोबत येत नसतो, हेच वास्तव चित्र बापूच्या माध्यमातून कळत आहे. काहीही झालं, जीव जरी गेला तरी मी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला, शिवसेनेला मी सोडणार नाही, असाच हेतू त्यांनी मनात बाळगून हे प्रकार जरी घडला तरी उबाठा गटाशी ते एकनिष्ठ आहेत.
आज त्यांना आमदार, खासदार आणि त्यांच्या सगळ्या पक्षाचे कार्यकर्ते पाठीशी आहेत. तर असा प्रकार पुन्हा कुठल्याही कार्यकर्त्यावर घडू नये एवढीच खडतर प्रवास यूट्यूब चॅनलची अपेक्षा आहे, जनतेची अपेक्षा आहे. कारण जग प्रेमाने उचलता येते, गुंडगिरीनं नाही, हे आतापर्यंत सत्य झालं आहे. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये कुणी कसं वागावं, कुणी कसं वागायचं नाही हे ज्याची त्याने ठरवावं. तर बघूया येणाऱ्या काळामध्ये काय घडतंय ते. मी प्रभाकर लोंढे, खडतर प्रवास वर्तमानपत्राचा तथा खडतर प्रवास यूट्यूब चॅनलचा मुख्य संपादक. या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, बेल आयकॉनचं बटन दाबा आणि असे समाजहिताचे वेगवेगळे व्हिडिओ पाहण्यासाठी खडतर प्रवास यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. धाराशिवकर. जय हिंद, जय महाराष्ट्र.